मातंग समाज क्रांती मोर्चा कोपरगाव यांचे सुरू असलेले आमरण उपोषण अखेर मागे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण करण्यात यावे, तसेच मागील बाजूची जागा स्मारक समितीच्या नावे करण्यात यावी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे खुले नाट्यगृहाचे नूतनीकरण लवकरात लवकर करण्यात यावे, यासाठी मातंग समाज क्रांती मोर्चाच्या वतीने अनिल जाधव, दौलत शिरसाट, संदीप निर्भवणे, रवी डोलारे या तरुणांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले होते. आज दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तिसऱ्या दिवशी लेखी आश्वासनाने हे उपोषण मागे घेण्यात आले. आमदार आशुतोष काळे यांनी या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन या ठिकाणी भेटीसाठी आले होते. त्यांच्याबरोबर माजी नगराध्यक्ष विजय वाढणे देखील उपस्थित होते. उपोषणकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर नगरपालिकेच्या वतीने त्यांना लेखी पत्र दिले आहे. दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी लोकार्पण सोहळा केला जाणार आहे. लेखी पत्र दिल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले आहे.
शाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती स्मारकाचा हे प्रश्न प्रलंबित होता, परंतु अनेक आपण नगरपालिकेच्या माध्यमातून समाज बांधवांनी उपोषणं केले, आंदोलन केले, मोर्चे केले. मग कोपरगावमध्ये विजयराव वाढणे नगराध्यक्ष असताना पूर्णाकृती स्मारक या ठिकाणी बारा वर्षानंतर आपण या ठिकाणी दाखल करून घेतले. त्यानंतर स्मारक येऊन तीन वर्ष झाले होते तरी त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होत नव्हता. तर लोकार्पण सोहळा होण्यासाठी आम्ही उपोषण, आंदोलने, मोर्चे हे पण चालू होते, पण अनेक अनेक अडचणी या ठिकाणी येत होत्या. पण आज या ठिकाणी आम्ही सर्व समाज बांधवांनी एक विचार केला की सर्व गोष्टी बाजूला ठेवून राजकारण असेल किंवा समाजातील काही प्रश्न असतील किंवा काही गोष्टी असतील तर ते सर्व बाजूला ठेवून या ठिकाणी सर्व भागातून येऊन आम्ही उपोषणाला बसलो व शिवसाहेबांना त्या गोष्टीची मागणी केली की कोणत्याही राजकीय नेता या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही बोलावत नाही आहे. यासाठी आम्ही अण्णाभाऊ साठेंचे जे वंशज आहे सचिन भाऊ साठे यांच्याच हस्ते केवळ ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा अनावरण लोकार्पण सोहळा झाला पाहिजे. त्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये तालुक्याचे आपण भाग्यविधाता मानतोच, ते कोल्हे परिवार असेल व काळे परिवार असेल या दोघांनाही त्या कार्यक्रमामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे व त्याचप्रमाणे तुमच्या शासकीय प्रोटोकॉलनुसार काय पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा कोणी असेल त्या सर्वांनाही आमंत्रित करण्यात यावे. तर त्या पद्धतीने नगर परिषदेने तो प्रोटोकॉल पाळून दोघांना आमंत्रित केले असेल तरच हा कार्यक्रम योग्य पद्धतीने चांगला होईल. आणि तसं काही नसेल झालं तर आम्ही या माध्यमातून आजही आवाहन करतो नगर परिषदेला का त्यांनी प्रोटोकॉलनुसार सर्व शासकीय अधिकाऱ्यांना आमंत्रित करून कार्यक्रम घेण्यात यावे. आणि आज मान्य तालुक्याचे प्रतिनिधी आशुतोष दादा काळे साहेब या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्याबद्दल पूर्णपणे माहिती दिली व का लोकार्पण सोहळा थाटामाटातच होणार आहे, शासकीय हो इतमामामध्येच होणार आहे. समाज बांधव सर्व उपस्थित राहायला पाहिजे व आमच्या ज्या प्रमुख मागणी होती ते लोकार्पण सोहळ्याची, त्यासाठी प्रयत्न त्यांनी केले, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो, नगर परिषदेचे आभार मानतो. त्याचप्रमाणे कोल्हे परिवारानेही प्रयत्न केले, त्यांचेही आम्ही आभार मानतो. वारणे साहेबांनी प्रयत्न केले, त्यांचेही आम्ही आभार मानतो. समाज बांधव आम्ही सर्व त्यांचे ऋणी आहोत. तर त्यांनी जो प्रलंबित असलेला पंधरा वर्षाचा प्रश्न हा त्यांनी मार्ग लावला आणि आज समाजाला कुठेतरी एक आनंदाचं वातावरण समाजामध्ये निर्माण झालेलं आहे, त्यासाठी आम्ही सर्वांचे आभार मानतो. आणि इथून पुढे काळामध्ये जे समाजावर काही ज्या गोष्टी आहे, म्हणजे आता खुले नाट्यगृहाचा हा दुसरा आमचा प्रमुख प्रश्न प्रमुखच आहे आणि तो आमचा नसून पूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे. तर यामध्ये पूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम इतके थाटामाटात कोपरगाव शहरामध्ये होत होते, परंतु गेल्या अकरा वर्षापासून ते भग्न अवस्थेमध्ये ते नाट्यगृह पडलेलं आहे. त्याचं भूमिपूजनही झालं होतं त्याच्यामध्ये त्यामध्ये आता दोन्ही इथं या ठिकाणी उपस्थित आहे, यांच्या उपस्थितीमध्ये ते भूमिपूजनही झालं होतं. पण मग त्याचं अठ्ठ्याण्णव शहाण्णव लाखाचं काहीतरी टेंडरही निघालं होतं त्याचं दुरुस्तीसाठी, दुरुस्तीचं कामही सुरू करण्यात आलं होतं, फरच्या काढण्यात आल्या होत्या. पण नंतर परत काहीतरी स्ट्रक्चर ऑडिटचं त्यामध्ये का कारण घालून स्ट्रक्चर ऑडिट केलं होतं. त्याच्यामध्ये असं आलं की नूतनीकरणच केलेलं योग्य राहील, ते काम काय योग्य पद्धतीने टिकणार नाही, तर त्याच्यासाठी स्ट्रक्चर ऑडिट केलं. मग त्याच्यानंतर निधीचा कमतरता भासू राहिली त्याच्यामध्ये. आता तालुक्याच्या आमदारांनी भरपूर तालुक्यासाठी निधी पण आणलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी नाट्यगृहासाठी निधी जो काय लागत असेल, जे काही एस्टिमेट असेल त्याच्यावर तीन कोटीचा असेल, दोन कोटीचा असेल, त्यांनी ते उपलब्ध करून द्यावे. आणि आज रोजी मला वाटतं काहीतरी फक्त एक कोटीचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या नाट्यगृहासाठी, पण त्याची पूर्तता लवकरात लवकर झाली तर योग्य राहील, नाही तर पुढील काळामध्ये आम्ही त्याच्यासाठी पण उपोषणाचा इशारा याच माध्यमातून देतो. तर जर ते लवकरात लवकर जर नाट्यगृहाचं काम नाही झालं तर आम्ही ते उपोषण पूर्ण आम्ही हे पुढं ठेवण्यात येऊ. आणि दादांनी पण याबद्दल त्यांना दोन करोडचं दोन कोटी कधी आले, आता मी तर मागं शिवणला बोललो तर एक कोटीचा होता, जोशी साहेब तुम्ही पण होते त्यावेळेस चर्चेमध्ये.
दोन करोड दिले, दोन दोन कोटी दोन कोटी माहिती घ्या.
दुसऱ्या टप्प्यात पण परत टाकली.
किती दिवसामध्ये म्हणजे आपली ती मिटिंग मला वाटतं एक महिना झाला असेल, एक कोटीचा निधी आपण तुम्ही बोलले त्यावेळेस आले आणि ती जागा लीजवरती घेतलेली होती, म्हणजे तिची मुदत बी संपलेली होती, म्हणजे तर तिची पण मुदत आपण वाढवण्यासाठी प्रस्ताव मांडलेला आहे.
जागेचा प्रश्न नाही. हो,
तर ती मुदत वाढ झाला का तो प्रस्ताव आपल्याला, तर ती नगर तेच नव्हतं मिळालेलं नाही, ती झालं का नाही झालं ते बी माहित नाही, म्हणजे कशामुळे आणलेलं शासनाकडेच पाठवलेलं आहे, पण त्याला किती कालावधी लागेल, काय लागेल, पाठपुरावा कसं होतं.
नगरपालिकेने पाठवलेलं आहे. तुमच्या ताब्यात नाही, ते शासनाकडे पाठवलंय.
आता या लोकार्पण सोहळ्यासाठी पण पाठपुरावा नगर परिषदेने काय एवढा केला नव्हता, सांगत तेव्हाच ते करत होते. तर आपण कशा पद्धतीने त्यांना सांगून तो खुल्या नाट्यगृहाचा विषय मार्गी लावतो, पाठपुरावा किती करताय यासाठी या प्रतिनिधींनी साहेबांनी पण त्यांच्याकडं पाठपुरावा करून तो का तो तालुक्याचा प्रश्न आहे, तो पूर्ण तो मार्गी लवकरात लवकर लागला पाहिजे आमचं असं मत आहे. आणि तिसरी जी मागणी आहे की जी स्मारकामागील जागा आहे दादा, तर ती पण समितीच्या नावाने ती हस्तांतरित करून तिथं आम्हाला काहीतरी सभागृह, वाचनालय किंवा काहीतरी आपल्याला असं करता येईल, त्यासाठी पण आम्ही तुम्हाला ती मागणी करतो.
आणि त्याचनंतर आता हे पूर्ण आमच्या तीन मागण्यासाठी आम्ही यांना मागण्या केलेल्याच आहे. त्याचप्रमाणे आता मात्र समाजाला आम्ही सांगतो की जो त्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो आता पूर्णपणे मागणी मार्गी लागलेला आहे.
हा कुणाल भाऊ बोल.
तर समाजाने पूर्णपणे उत्साहाने, एका विचाराने, जल्लोषाने या ठिकाणी सात तारखेला उपस्थित राहावे व लोकार्पण सोहळा जल्लोषात करावे.
आज चालू
हा हा सर्वांचे ज्यावेळेस काय झालं, काल पण मिटिंगचा प्रस्ताव झाला, समाज पण एकत्र आला, सर्वांनी मान्यता बी दिली, ठराव मंजूर केला, त्यानंतर हा सर्व प्रोग्राम आखण्यात आलेला आहे. आम्ही वैयक्तिक लेवलला किंवा आमच्या चार जणांचीच मागणी होती म्हणून असं काही नाही, सर्व समाजाचीच मागणी होती म्हणून तो पूर्ण झालेला आहे. समाजाने उपस्थित राहावे मी अशी सर्वांना विनंती करतो.
सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा व्हावा यासाठी दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस रो रोजी मातंग समाज क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही शिवसाहेबांना या ठिकाणी निवेदन दिले. निवेदनच्या तीन प्रमुख आमच्या मागण्या होत्या. एक तर लोकार्पण सोहळा व्हावा, दुसरी फुले नाट्यगृहाचा विषय होता, नूतनीकरणाचे काम लवकरात लवकर सुरू करावे व तिसरी मागणी होती अण्णाभाऊ साठे मागील जागेचा अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या नावावर ती जागा हस्तांतरित करावी. आता या तिन्ही मागण्या आज आमचा उपोषणचा जवळजवळ तिसरा दिवस होता आणि तिसऱ्या दिवसामध्ये मुख्य अधिकारी शिवसाहेब हे आज दोन ऑक्टोबर असल्यामुळे ते बाहेर असल्यामुळं त्यांचे प्रतिनिधी म्हणून आर्णे साहेब हे या ठिकाणी आले व त्यांनी आम्हाला रीतसर पत्र दिलं की अण्णाभाऊ साठे यांची तुमची जी मागणी होती की सचिन भाऊ साठे यांना अण्णा अनावरण सोहळ्यासाठी आपल्याला या ठिकाणी पाहिजे होते आणि त्यांनी त्यांची तारीख मिळवली. ते ते सात तारखेला या ठिकाणी अनावरण सोहळ्यासाठी त्यांनी आपल्याला ती तारीख दिली. त्यानंतर फुले नाट्यगृहाचा पण लवकरात लवकर ते काम या ठिकाणी सुरू करणार होते, सुरू करणार आहे आणि मागची जागा पण त्याचा प्रस्ताव ठराव मंजूर करून ती जागा पण ती समाजाच्या नावावर हस्तांतरित करणार आहे. त्याच्यानंतर राहिला विषय निमंत्रण पत्रिकेचा, तर निमंत्रण पत्रिकेमध्ये कोले गट असेल, काळे गट असेल, त्याच्यानंतर माजी मुख्याधिकारी अस मुख्याधिकारी असतील, हे सर्व शासकीय पद्धतीने तो कार्यक्रम या ठिकाणी झाला पाहिजे अशी या ठिकाणी त्यांनी निमंत्रण पत्रिका आम्हाला ती दाखवली व त्यानुसार आम्ही आज या ठिकाणी तिसऱ्या दिवशी हे उपोषण आम्ही स्थगित करीत आहोत व समाज बांधवांना या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की आपल्याला सात तारखेला जो अनावरण सोहळा जिची तारीख आपल्याला सचिन भाऊ साठे यांच्या हस्ते करण्याची करण्याची मिळाली व त्यासाठी सर्वांनी सात तारखेला मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी अनावरण सोहळ्यासाठी उपस्थित राहावे हीच नम्र विनंती.